नमस्कार, educational marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोकुळाष्टमी या विषयावर 10 ओळी अतिशय सुंदर आणि सोपा निबंध पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गोकुळाष्टमी. पहिली ओळ, गोकुळाष्टमी हा भगवान श्रीकृष्णांच्या जन्म उत्सवाचा दिवस आहे. दुसरी ओळ, हा सण भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी लोक उपवास करतात आणि कृष्णाची पूजा करतात. चौथी ओळ, मंदिरे फुलांनी आणि दिव्यांनी सजवलेली असतात.
पाचवी ओळ, भजन कीर्तनाने वातावरण भक्तिमय होते. सहावी ओळ, मध्यरात्री कृष्णाचा जन्म झाला म्हणून रात्री 12 वाजता पूजा केली जाते. सातवी ओळ, बाळकृष्णाला पाळण्यात ठेवून झुलवतात. आठवी ओळ, प्रसादाचे वाटप केले जाते. नववी ओळ, हा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो.
दहावी ओळ, या दिवशी लोक कृष्णाच्या बाललीलांचे स्मरण करतात. मित्रांनो, आजचा निबंध आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.